त्या प्रश्नाचं उत्तर आता मारुतीराय देऊ लागले.
लोटांगण श्रीरामचरणा करोमी अनुवाद लागना, सावधाय कर गुणंदना विज्ञापना
हे माझे लोटांगण घातलं. अगोदर घुघुकार केला, जय जयकार केला आणि मग मात्र असणार नतमस्तक झाले, लोटांगण घातलं आणि सगळ्यांना नमस्कार केला. आता माझी असणारी प्रतिज्ञा म्हणजे आता विनंती नाही, आता प्रतिज्ञा करायला तर कोण्याही कामाला जात असताना विश्वास द्यावा लागतो. प्रतिज्ञा म्हणजे विश्वास देऊ लागले. सगळ्यांना विश्वास होता आणि तरी सुद्धा म्हणजे आता तुम्ही ऐका मी काय म्हणतो ते.
स्वामी सयवडी कोण चिंता, दिव्य औषधी समर्था, मज सारिका दुःखासता क्षणार्धता.
आणि स्वामी, आता तुम्हाला मी असणारा विश्वास देतो. आता या ठिकाणी तुम्ही चिंता करू नका. चिंता असणारी फार दुःख देते माणसाला. काम व्हायचं असलं तरी काम होईपर्यंत दुःखच असतं. ज्यावेळी काम होईल त्यावेळी असणारा ते आपलं दुःख दूर होईल. पण आता तुम्ही आतापासूनच चिंता सोडून द्या. चिंता फार दुष्कर आहे म्हणून असणार हे आणि तुम्हाला जिवंतपणे चिंता जाळीत राहील. म्हणून असणाऱ्या या ठिकाणी चिंता सोडून द्या. औषधी कुठे असू द्या, किती समर्थ असू द्या, तिथं असणारा मी जाऊन पोहोचतो, तिथली औषधी आणेल. त्याच्यामध्ये असणाऱ्या या ठिकाणी तुम्ही चिंता काळजी करू नका. सगळे निवांत बसा, वेळेच्या आत औषधी आणेल अशी प्रतिज्ञा आहे मारुतीची.
एके नरवीर पंचानना झनी विकळ करसी मना, तुझे निनामे दिन जना, अंगवन जाण धैर्याची.
आता नरवीर पंचानन, नरवीरामधले असणारे सिंह होत आणि कपी कुळातले सिंह मारुती आहे. आता दोघंही सिंहच होत बरं त्या त्या आपल्या कुळामधले. ऐक म्हणजे आता मी असणाऱ्या या ठिकाणी काय सांगतो, या ठिकाणी तुम्ही असणार मन विकळ, मनाचं खच्चीकरण कधी होऊ द्यायचं नाही. मनाचं खच्चीकरण झालं की निश्चित असणार माणूस कोण्याच कामामध्ये यशी यश येत नाही, अपेक्षित होत राहतं. आणि मन असणार आपलं त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सांगत असतं की आता असणार तुला काळजी करायचं काम नाही. मनात जी जी गोष्ट आहे ती ती गोष्ट होत असते. पण त्याच्याकरिता असणार काय नाम श्रेष्ठ सांगितलंय.
हे तुझं नाम इतकं श्रेष्ठ आहे, या नामामुळे असणारा आपल्याला कसलीही बाधा होणार नाही, काही दुःख भोगायचं काम मिळणार नाही. म्हणून या ठिकाणी असणार तुम्ही मन असणार या ठिकाणी विकळ होऊ देऊ नका. मनाला जरा सांभाळा आणि मनामध्ये जरा धीर धरा. मनाला धीर धरला की निश्चितच असणार या ठिकाणी आपलं काम होईल असं असणारा मारुतराय बोलतात.
तुझे नाम शक्ती, तुझे नाम धृती विरक्ती, तुझे नामे अगाध शांती, प्राणी पावती रघुराया.
प्राणी पावती रघुराया. अगाध कीर्ती मिळवायची असेल तर नामाच्याच बळावर, शक्ती मिळवायची असेल तर नामाच्याच बळावर, कोणतंही काम करायचं असेल तर आधार नामाचा घ्या. अगोदर नाम, पहिल्या सुरुवातीला नाम, आरंभी आवडी आदरे आले नाम. त्याच्यामुळं काय होतं, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. कोणतंही काम असू द्या, नुसतं हेच काम नाही, कोण्याही कामाला जात असेल तर नामाचा आधार घेऊन तुम्ही कामाला लागा, तुम्हाला अपयश येणं अजिबात नाही. नाव कोणतं आहे तर पहिलं नाव आहे राम कृष्ण गोविंद गोपाळ. पहिलं नाव रामाचं घ्या, त्याच्यामध्ये म्हणजे असणाऱ्या त्या ठिकाणी सगळे असणारे काम तुमचे सिद्धीला जातील, याच्यामध्ये कसल्याही प्रकारची शंका नाही.
नामे नाही जन्म मरण, नामे नाही निज पतन, नामे सदा स्वानंद घना, पूर्ण नाम चिद्धन रघुवीरा.
नाम घेणाऱ्याला जन्म नाही मरण. तुझ्या नामाचा विश्वास आम्हा कैचा गर्भवास. गर्भाला यायचं काम नाही, अर्थात जन्मालाच यायचं नाही ना. मग जन्माला जो येत नाही त्याला मरायची भीतीच नाही ना. म्हणून असणारा त्या नामाचा विश्वास एकदा का तुटला, तुझे नामी विसर पडे तरी कोटी हत्या घडे. म्हणून असणारा जन्म मरणाचं दुःख असणारा संपवायचं असेल, कोण्याही कामावर रामनाम तुम्ही वापरा, कोणतंही काम असू द्या, अनेक प्रकारचे बिमारी असू द्या, पण औषध एकच आहे, त्याचं नाव आहे रामबाण. रामबाण त्यातलं असणार, रामच नाव असणार हे असणार औषध आहे, ते असणाऱ्या सगळ्या दुःखावर सगळ्या बिमाऱ्यावर चालणार औषध. एक औषध हजार बिमारी असू द्या, कोणत्यालाही लागू पडणारं औषध म्हणजे रामनाम आहे.
अत्यंत जड पाशा, नामे उदरले संपूर्ण, ते ते बापुरे मरण कोण, श्री लक्ष्मण चिंतावया.
अनुभवाचं बोलणं आहे मारुती रायाचं, बरोबर. अत्यंत जड मूड दगड, किती जड होतं मूड होतं काही अक्कल तर नाही, पण वजनाने खूप जड होतं ते, तरी सुद्धा नामामुळं नामामुळं उद्धार झाला. आणखी सुद्धा तिथं तरतात आजही असणारा त्याचा उद्धार झालेला आहे. आणि आपण दगड म्हटलं तरी काही अवघड ठरणार नाही. म्हणून त्या ठिकाणी असणार तारी ऐसे जड उदकावरी जो दगड, तो हा काय न करी काय न करील काही कारण दिलं व्हायला पाहिजे, तो काय करणार नाही, म्हणून त्याच्या पायी लीन झालं पाहिजे. त्याचं नामचिंतन केलं तरी आपण सुद्धा त्या ठिकाणी असणार होता कृपा तुमची. पशु बोले वेद निर्जीव चाले भिंत, महिमा आगाध आहे, नामाचा महिमा आगाध आहे. म्हणून असणाऱ्या त्या ठिकाणी जड मोड हे सगळे तरुण जातात. अज्ञानी सुद्धा सगळे करतात. अशी असणारी ताकद नामाची आहे मारुतीराय सांगतात. आणि मी आता इतका जे बोलायला तुमच्या नामाच्याच बळावर बोलत आहे म्हणतात.
मुख्य औषधी सकळ जनी नाम अमृत संजीवनी, नामी निर्मुक्त भवबंधनी चुडामणी नरवीरा.
संजीवनी चुडा चुडा मनी नरवीरा हो प्रभू. मुख्य औषधी असणार काय? नाम अमृत संजीवनी. म्हणून म्हटलं आहे नाम अमृत असणार आहे आणि असणार खरंच गोड आहे. किती गोड आहे त्या ठिकाणी असणार तिची तुलना केली अमृताहुनी गोड, अमृतापेक्षा गोड आहे म्हणजे. आणि ते जर असेल तर भवव्यथा सहज दूर होती. कामामध्ये काम काही म्हणा रामला जाईल भव श्रम सुख होईल दुःखाचे.
राम राम श्रम होईल दुःखाचे.
हे भव भ्रम भव दुःख हे काही मध्ये तोडायला काय काही वेळ लागत नाही. म्हणून त्या ठिकाणी कुठे भवरोग संचित क्रियमान भोग ऐसे विठोबाचे ना उच्चारिता खंडे जन्म. जन्माचंच खंडन करून टाकल्यानंतर मृत्यूचा आपोआप खंडन.
काय से ब्रह्मशास्त्राचे बळ, काय से पुढे काळ, मृत्यूचे मारक सबळ, राम केवळ रघुनाथा.
आता सगळ्याला असणारा मृत्यू आहे, पण त्या मृत्यूलाही मारणारा एक म्हणजे काय, त्याचं नाव नाम आहे. मृत्यूवर विजय मिळवायचा असेल, आयुष्य संपलं तरी जगायचं असेल तरी एक औषध आहे, ऐक नाही ना तरी आयुष्य पुरले आहे तेथ औषधी काही नोहे, तेथ एकच उपयोगाचा आहे जे परम अमृत. त्या नामाला काय म्हणतात? परम अमृत म्हणतात. म्हणजे परम अमृत असणार नाम आहे, हे घ्यायला जरासं कठीण जातं, कडू वाटतं. औषधं कडूच असतात कोणतेही, पण त्याचे परिणाम अमृताचे असतात ना, म्हणून म्हटलं आहे त्या ठिकाणी, औषधाची या कडवटपणी जैशी अमृताची पुरवणी, ते आहाच न दिशे परी गुणी प्रगट होईल. ते गुणाला येतं, अनुभवाला येतं किंवा असणाऱ्या परिणामाला येतं. म्हणून परिणाम महत्वाचा आहे. जरी कडू वाटलं तरी परिणाम अमृतासारखा आहे. असे हे तुमचं नाम आहे, म्हणून हे मृत्यूचं मारक सुद्धा आहे असं मारुतीराय म्हणतात.
ऐसे सुनिया स्वामी मज आज्ञा दिली तुम्ही, तरी दिव्य औषधी आणले मी जादू मती लोकी.
असं असून सुद्धा मला तुम्ही आज्ञा देणे माझं भाग्य आहे. तिथे काय कमी आहेत का म्हणजे या ठिकाणी असणारे माझ्यापेक्षा मोठे मोठे वीर तर मारुतीरायाचं म्हणणं येतं, पण तुम्ही मला आज्ञा दिली, माझं महत् भाग्य हे अलभ्य लाभ प्राप्त झाला म्हणजे मला, आणि हे असणार मला मिळण्याकरिता. आणि म्हणजे या ठिकाणी माझी काहीतरी पूर्वीच्या जन्मातली पुण्य असली पाहिजे किंवा संतांची कृपा असली पाहिजे, है की नाही? एरवी तरी मी मूर्खो जरी झाला अविवेकू, तरी संत कृपा दीपक सोजवळू असे. त्या कृपेमुळे मला असणारा हा मान मिळाला, बहुमान मिळाला, मला आज्ञा दिली, मी जायला तयार आहे.
चिंता न करी रघुनाथा, चिंता दुःख नेली सर्वथा, चिंतेचे वानर नाही घेता, दुःखावस्था निवार.
दुःखावस्था अनिवार्य. हे असणाऱ्या दुःखाचं मूळ कारण काय असेल तर चिंता म्हणजे काळजी. काळजीमध्ये माणूस असणार हळूहळू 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 असणार आणि ते असणार खचत चालतं. अन्न पाणी गोड लागत नाही, कोण्या कामात मन लागत नाही, कुठं असणारा गोष्ट असा तर पोथी ऐकावं वाटत नाही, कसल्याच असणाऱ्या गोष्टीमध्ये त्याला रस वाटत नाही. का वाटत नाही? तर चिंता जर असेल, मग या चिंतेवर औषध सांगितलं. तुमचं नाम हे चिंतेवर औषध आहे, तुम्हाला माहित नसेल पण आम्हाला माहित आहे. चिंतेचा समूळ नाव सांगतात पुढं की असणार हे तुझे नाम वाहो, या सगळ्यावर असणार आणि हे असणार तुमचं नाम आहे आणि ते नाम आम्हाला आहे म्हणून आम्हाला चिंता नाही. मग.